News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे. उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा धक्का बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचे मृदा आणि जलसंधारण विभागाचे कॅबिनेट माजी मंत्री शंकरराव गडाख हे भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक असणारे शंकरराव गडाख अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये सामील होण्याच्या चर्चेंना उधाण आलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना जोरदार धक्का बसणार असल्याच्या जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात वर्तवण्यात आल्यात. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या हाताशी असणारा नेता भाजपमध्ये प्रवेश करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या बातमीबद्दलचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.